नमस्कार मित्रांनो, माझे नाव मोनल आहे. मी नुकतीच सतरा वर्षाची झाले. माझा रंग गोरा आहे आणि मी खूप सुंदर दिसते. मी नुकताच तारुण्यात प्रवेश केला होता आणि मला समजले की माझ्या घरात पैशाची खूपच तंगी आहे. पण माझ्या लहान वयामुळे मला चांगले वाईट फारसे कळत नव्हते. मी लहान वयातच पैसे कमवण्याचा विचार करू लागले आणि कामाच्या शोधात निघाले. मग एके दिवशी माझ्या काकूने एका मोठ्या कारखान्याच्या मालकाशी माझी ओळख करून दिली. त्या सेठने मला त्याच्या गाडीत बसवले आणि त्याच्या कारखान्याकडे नेले आणि त्याने माझ्यासोबत जे कृत्य केले, जे एक मुलगी फक्त आपल्या पतीसोबत करते, त्याने माझ्यासोबत खूप काही चुकीचे केले, ज्याची कथा मी आज तुम्हाला माझ्या शब्दात सांगणार आहे. मित्रांनो, मी, माझी मोठी बहीण आणि माझे वडील आम्ही तिघेच आहोत. माझ्या मोठ्या बहिणीचे नाव सायली आहे. माझे वडील अनेकदा आजारी राहतात आणि कोणत्याही कामासाठी त्यांना बाहेर जाता येत नाही. याच गरिबीमुळे काही वर्षापूर्वी आमची आई आम्हाला सोडून दुसऱ्या कोणाकडे तरी निघून गेली. मला माझा पुढचा अभ्यासही करता आला नाही. पैशाबाबत अनेक अनेक समस्या होत्या. माझे काका काकूही आमच्यासोबत राहत नव्हते. त्यांचे घर आमच्यापासून थोडे लांब होते. ते कधीतरी आमच्या घरी यायचे, पण काकूंना आमची खूप काळजी वाटायची. माझी बहीण वीस वर्षाची आहे. ती माझ्यापेक्षा तीन वर्षांनी मोठी आहे आणि ती देखील माझ्यासारखी दिसायला खूपच सुंदर आहे. गरिबीमुळे आम्हा दोघे बहिणीचे छंद अपुरेच राहिले. दारू प्यायल्याने पप्पा आजारी असायचे. उत्पन्नाचे साधन नव्हते. दिस दिवसेंदिवस घराची परिस्थिती बिकट होत गेली. माझ्या मोठ्या बहिणीचे बहिणीने काम शोधण्याचा खूपच प्रयत्न केला, पण कुठेच काम मिळाले नाही. मग माझ्या बहिणीने गावातच घा घर साफसफाईचे काम बघितले, पण ते लोकसुद्धा काम आटोपल्यानंतर लगेच पैसे देत नव्हते आणि खूप काम असल्यामुळे तिला जास्त वेळ काम करता आले नाही. मग एके दिवशी काकू आमच्या घरी आल्या. मावशी काकूचे नाव सीमा आहे. ती एक बार डान्सर आहे आणि घर चालवण्यासाठी तिला बारमध्ये डान्स करावा लागतो, जो आता तिचा छंद बनला आहे. काही दिवसांनी आमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. माझे वडील वारले आणि त्यानंतर आमच्या कुटुंबात फक्त आम्ही दोघी बहिणीच राहिलो. माझ्या बहिणीला नेहमी आमच्या घराच्या आर्थिक पस परिस्थितीची काळजी असते, कारण आमच्याकडे उत्पन्नाचे कोणतेही साधन नव्हते. घरात खूपच पैशाची तंगी झाली होती. आता आता अजून बरेच दिवस उपाशी राहावे लागणार की काय असे हाल झाले होते. आमच्या नातलगही आमच्यापासून दूर गेले होते. दीदींनी नोकरी मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण तिला कुठेच काम मिळत नव्हते. घरची परिस्थिती आता खूपच बेताची झाली होती. आमच्याकडे जे काही पैसे होते ते सर्व माझ्या वडिलांच्या उपचारावर खर्च झाले. मग एके दिवशी सीमा काकू आमच्या घरी आली आणि आमच्या घरची परिस्थिती पाहून त्या माझ्या मोठ्या बहिणीला म्हणाल्या, हे बघ सायली, तुझ्या घरची परिस्थिती चांगली नाही, तू काही काम का करत नाहीस? तू आता वीस वर्षाची आहेस, सुंदर आहेस आणि या सुंदरतेवर तू तुझं जीवन जगू शकतेस, आणखी तुला कशाचीच आवश्यकता नाही बघ.
बहीण म्हणाली, मला कोण काम देईल काकू? आणि मला कामाचा अनुभव नाही, मी माझं शिक्षणही पूर्ण केलेलं नाही, मी कसे काम करणार? अशा परिस्थितीत मी कोणाकडे काम मागायला जाऊ? तेव्हा काकू म्हणाल्या, तू याची काळजी करू नकोस, ते माझ्यावर सोड. मी तुला पैसे कमवण्याची कला सांगेन. फक्त माझे ऐक आणि मी जे जे सांगन ते करत राहा. बहीण म्हणाली, ठीक आहे. मग काकू म्हणाली, मी उद्या तुझ्याकडे येते, मग आपण बाजारात जाऊन नवीन कपडे आणू. बहीण म्हणाली, पण या सगळ्यांसाठी माझ्याकडे इतके पैसे नाहीत. काकू म्हणाली, पैशाची काळजी करू नकोस, मी इथेच आहे. काम कमवल्यानंतर मला परत दे, पण आता मी सांगते तसे कर. मग दुसऱ्या दिवशी काकू खूप सुंदर कपडे घालून माझ्या घरी आली होती. ती तर मी तर फक्त बघतच राहिले काकूकडे. पण काकूकडे इतके पैसे आणि इतके छान कपडे कुठून येतात हे मला माहिती नव्हते. काकूंनी आम्हाला विचारले, इतकं काय बघत आहेस माझ्याकडे? बहीण म्हणाली, नाही काकू, काही नाही, फक्त तुझ्याकडे बघत होते, कशी दिसत आहेस तू. मग माझी बहीण आणि काकू दोघे बाजारात गेल्या. तिथून तिने बरेचसे कपडे आणले. माझी बहीण साध्या सूटमध्ये गेली होती, पण ती परत आली तेव्हा काही क्षण माझा विश्वासच बसेना, ही माझी बोट मोठी बहीण आहे. मी माझ्या बहिणीकडे बघतच राहिले. जणू ती एखाद्या चित्रपटातल्या हिरोईनसारखी दिसत होती, कारण तिला ओळखताही येत नव्हते. तिने पॅन्ट आणि टॉप घातला होता आणि ब्युटी पार्लरमधून सर्व कपडे घालून परत आली होती. काही वेळाने संध्याकाळच्या सुमारास माझ्या घराबाहेर एक पन्नास वर्षाचा माणूस आला आणि माझ्या घरात घुसला. काकू त्याला सांगत होत्या, या सेठजीने या सेठजी या सेठजी, आम्ही दोघे तयार आहोत, तुम्ही एकदा आत या या आणि तिला बघा, त्यानंतर आम्ही निघू. शेठ म्हणाले, ठीक आहे, तुम्ही माझ्याबद्दल सांगितले आहे का काय काम करायचे ते? बाकी सर्व व्यवस्था माझ्या बाजूने फुकट असेल. काकू म्हणाली, हो सेठजी, मी तिला सर्व काही सांगितले आहे, बाकी तुम्ही आत या. मग काकू आणि त्या सेठचे बोलणे ऐकून मला समजले होते की काकू माझ्या बहिणीला कुठेतरी कामाला लावून देत आहे. मग तो माणूस खोलीत जातो. तो आत जाण्यापूर्वी मी त्याच्या खोलीत जाऊन लपून बसले आणि माझ्या बहिणीचे आणि सेठचे संभाषण ऐकू लागले. तो म्हणत होता की माझी बिस्किटची फॅक्टरी आहे, तुला तिथे काम करावं लागेल. तू काम करायला तयार आहेस का? तू आता माझ्यासोबत फॅक्टरीत चल, मी तुला सगळं काम समजून सांगेल आणि तू तिथे राहू शकतेस. त्याची सर्व व्यवस्था माझी असेल आणि त्या बदल्यात तुला भरपूर पैसे आणि कपडे मिळतील. बाकी मी तुला फोन करून सांगतो. बाकी बहीण म्हणाली, ठीक आहे सेठजी, मी तयार आहे, पण मला काय करायचे आहे? मग काकू म्हणाली, अहो तुम्ही सगळे इथेच बोलून टाकाल की काय? मग तुम्ही कारखान्यात जाऊन काय काम कराल? काकू आम्हा दोघी बहिणीसोबत मैत्रिणीप्रमाणे राहायच्या आणि आमच्या आमची खूप काळजी घ्यायच्या आणि आमच्या घरी नेहमी यायच्या. सेठजी माझ्या बहिणीला पाहून काकूला म्हणाले, तू कमालच केली आहेस बरं का.
मला अशीच एखादी सुंदर काम करणारी मुलगी हवी होती. मग काकू म्हणाल्या, सेठजी, तुमच्या दयाळूपणा पणामुळेच मी आज जगू शकले आहे. मी असे आनंदी जीवन जगत आहे. तुम्ही मला खूपच मदत केली. तो सेठ माझ्या काकू आणि बहिणीशी बोलत असताना त्याचवेळी तो माझ्याकडे विचित्र नजरेने पाहत होता. त्यानंतर सेठने माझ्या बहिणीला माझ्यासमोर गाडीत बसवले आणि कारखान्याच्या दिशेने नेले. काकू माझ्यासोबत राहिली. मग मी काकूला विचारले, माझी बहीण कोणत्या ड्युटीवर गेली आहे, किती तासाची ड्युटी आहे आणि काकू तिला किती पगार मिळेल? काकू म्हणाल्या, बेटा, या नोकरीत पगार ठरलेला नाही. पगार कितीही असेल ते स्वतः सांगतील. यात तुला मोठी माणसं ओळखतात. तुला फक्त तुझ्या कामावर लक्ष केंद्रित करावं लागेल. सर्व व्यवस्था, खाण्यापिण्याचे पदार्थ कारखान्यातच बनतात. काकू म्हणाल्या, तू असं का विचारत आहेस? तूही असं काम करशील का? जर तू हो म्हणत असशील तर मला आत्ताच सांग. माझ्या एका कॉलवर तुला घ्यायला अनेक चांगले लोक येतील आणि तुला तुलाही कामासाठी चांगल्या कारखान्यात जॉईन करून देते. छान कपडे आणि सर्व खाण्यापिण्याचे पदार्थ फुकट, म्हटलं तेवढं पैसासुद्धा. जर तुम्हालाही त्या कारखान्यात काम करायचे असेल तर मला सांग. तुझ्या बहिणीलाही कळणार नाही. सांग ना. आता मी विचार करत होते की मी पण कामाला लागले तर घरची परिस्थिती सुधारेल, म्हणून मी लगेच हो म्हणाले. पण कुठेतरी एक भीती होती की माझ्या बहिणीला कळले की मी सुद्धा नोकरी करते तर तिला खूप राग येईल, म्हणून काकूंना नकार दिला. मी काम करणार नाही. काकू म्हणाली, ठीक आहे बेटा, जेव्हा जेव्हा तुला माझी गरज पडेल तर मला सांग आणि जमलं तर नक्की सांग. तुझ्याकडे माझा मोबाईल नंबर तर आहेच. असे बोलून ती निघून गेली. पण तिच्या गेल्यानंतर मी माझ्या रूममध्ये गेले आणि आरशासमोर उभे राहून स्वतःकडे पाहून पाहून म्हणाले. मग दुसऱ्या दिवसापासून मी स्वतःला खूप बदलले. कपडे घालण्यापासून ते चालण्या बोलण्यापर्यंत. असेच दिवस जाऊ लागले. मग एके दिवशी अचानक माझी बहीण म्हणाली, सोनाली, मला एका महिन्यासाठी मुंबईला एका कारखान्याच्या कामासाठी जायचे आहे. तू काकूसोबत तिच्या घरी झोपायला जा. काही गरज पडलीच तर काकूंना सांग. तुझ्या राहण्याबाबतीत मी काकूंना तुझ्याबद्दल बोलले आहे. मी म्हणाले, ठीक आहे, पण तुम्ही कोणासोबत जाणार आहात आणि तुम्ही मुंबईत महिनाभर काय काम करणार आहात? तुझ्याकडे जायला इतके पैसे कुठून येणार? तर माझी बहीण म्हणाली, सेठजी मला त्यांच्यासोबत घेऊन जाणार आहेत आणि खूप पैसेही देणार आहेत. त्यांच्याकडे काही कंपनीचे काम आहे, काही कारखान्याचे सौदे आहेत. माझी बहीण माझ्यापासून काहीतरी लपवत आहे असे मला आता जाणवू लागले होते. दुसऱ्या दिवशी माझी बहीण सेठजींसोबत गेली आणि मी दिवसभर माझ्या घरी राहिले आणि मी पूर्ण दिवस चित्रपट बघण्यात घालवला. संध्याकाळी काकू माझ्या घरी आली. काकू सुंदर कपडे, टॉप, जीन्स घालून आली होती, जी खूप सुंदर ड्रेस होती. काकू म्हणाली, अरे बेटी, तू काय बघ काय करतेस? मी म्हणाले, काही नाही काकू, मी अशीच बसली आहे. मग पुन्हा काकू म्हणाल्या, आज आज तर तू या कपड्यामध्ये खूप सुंदर दिसत आहे दिसत आहेस. तू ते कधी विकत घेतले? खूप महाग दिसत आहेत कपडे. काकू म्हणाली, मी काल बाजारात गेले होते आणि तिथूनच खरेदी केली होती. तुलाही ते आवडले असेल तर मी तुझ्यासाठी सुद्धा बाजारातून विकत घेईन. काकू मला म्हणाली, मी तुला सांगितलेल्या कामाबद्दल तुला काय वाटते? ती मुलगी अशी संधी वारंवार येत नाही. बघ, तुझी बहिणी बहीणही घरी नाही आणि तुझे घरही रिकामे आहे. या एका महिन्यात मी किमान दोन तीन लाख रुपये कमवणार आहे. सेठला आणखी लोकांची गरज आहे. बोल काय म्हणतेस मग? तुझी बहीण परत येईल तेव्हा तू तुझं काम सोडून दे. त्यामुळे कोणाला माहिती होणार नाही. बरोबर आहे ना माझं? मग मी म्हणाले, तुम्ही मला खरंच नोकरी मिळवून द्याल का? पण आधी मला सांगा काम कराय काय करायचे आहे? काकू म्हणाली, आता तुला फॅक्टरीमध्ये गेल्यावरच कळेल तुला काय काम मिळते. प्रत्येक कर्मचाऱ्याचे काम वेगळे असते गं. त्यानंतर मी काकूंना विचार म्हणाले, विचारा मग कामाबद्दल. आणि काकूने मग लगेचच सेठजींना कॉल केला आणि बोलल्या. काही वेळाने सेठजी मला घ्यायला आला आणि मी त्याच्यासोबत गाडीत बसले. तो मला एका निर्जन कारखान्यात घेऊन गेला. तिथे गेल्यावर त्या माणसाने माझ्याशी असे काही कृत्य केले, मला कोल मला कोणाला तोंड दाखवायला जागाच ठेवली नाही. सेठ वासनेचा पुजारी निघेल अशी अपेक्षा नव्हती. जेव्हा मला सेठबद्दल सत्य समजले तेव्हा मला त्यावेळी मोठा धक्काच बसला. माझ्या आयुष्यातील ते क्षण मी कधीच विसरणार नाही, जेव्हा माझे आयुष्य उद्ध्वस्त झाले. मला खूपच पश्चाताप झाला. मी काकू आणि सेठजीवर विश्वास ठेवला आणि माझे स्वतःचे आयुष्य उद्ध्वस्त करून घेतले. गरिबीमुळे आम्हा दोन्ही बहिणीचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. आमच्याच काकूने आम्हाला खूप फसवले. संध्याकाळ होताच सेठने मला घरी सोडले. या माणसाला मी कधीच सोडणार नव्हते असे मी मनाशी ठरवले होते. त्या सेठने इतर किती मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त केले असेल हे मला माहीत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी माझी मोठी बहीण घरी आली आणि आम्हा दोघी बहिणी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या सेठ आणि काकूविरोधात तक्रार दाखल केली. आता ते दोघे तुरुंगात त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा भोगत आहे. कोणाचे आयुष्य उद्ध्वस्त व्हावे अशी गरिबी देवाने कोणालाच देऊ नये. तर माझ्या प्रिय मित्रांनो, तुम्हाला जर माझी कथा आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन चालू करा आणि एक सुंदर कमेंट करा.